आला बाई, तरी झाडझूड राहिलीच. चला आता आहे ना, हा एवढा रूम झाडून घेते आणि मग आहे ना थोडा आराम करते. काय बाई, तो घाणा 15 दिवस ते माही दाजी येल होते. अहो दाजी निघून जा, निघून जा, कायच 15 दिवस दाजी राहिले बाई. काय बाई, माणूस नुसता खायचा आणि झोपायचा, लोळायचा. हा कामाना धंद्याचा येऊन बसला इड डोक्याला ताण. दिलं बाई काढून काल, बरं झालं, जातच नव्हतं. मरू दे बाई. मला तर ना बाई या कामाचा आहे ना असा वैताग आला बाई. मरू दे, थोडासा मोबाईल पाहत बसते. परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं.
चालवा आलो मेवणीच्या घरी. हं? कालच गेलो होतो माया घरी, तर काही चैनच द्यायना. हं? मेवणीशिवाय मला तर करमानच.
ला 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 ला. कोण आलं ग बाई? कोण आहे? काला दार वाजू राहिले? काय बाई, आता कुठं बसले नाही तर लगेच कोण टपकलं काय मग?
मेवण्या बाई.
बाया, दाजी.
हा?
दाजी.
हा, बोला ना मेवण्या बाई.
तुम्ही तर कालच गेले ना?
अहो, काल गेलो, माझ्या घरी गेलो तो मला चैनच द्यायना, मला करमानाच. असा जीव धडधड करी सुटला, कवा मेवणी का जाईल, कवा मेवणी का जाईल.
हा का?
हा ना बाई.
बर.
मग आलो.
बरं, आले तर आले या टायमाला, तर तुम्ही फार बाजा बोजा गुंडाळूनच आले.
बर का मेवण्या बाई?
हा.
असं झालं.
हा.
आता घरी गेल्या गेल्या चैनच पडेना.
हा.
तर मग माय असं मनात आलं, लगेच कपडे बिपडे गुंडाळले.
हा.
पिशीत घातले.
हा.
आणि लगेच तुमच्या का आलो.
काय आलं?
आता का आला म्हणजे तुमच्या घरी राहिला.
राहिला?
हो, आता 2 महिने मी तुमच्या घरातून हलत नाही.
ओ दाजी.
हा?
काय बोलू राहिले? तो मानावर मला घरात ठेवील का? एक तर आताच तुम्ही 15 दिवस होते तर मरणाचा राग करीत होता तो, आणि आता तुम्ही डायरेक्ट बाजा बोजा घेऊन म्हणजे कपडे घेऊन इकडं काय डायरेक्ट राहायलाच आले काय?
मेवण्या बाई, खाली तर बसा, मग बोलू आपण. बसा बसा.
आता बघ.
बसा बसा.
आणि या पिशीत काय आणलं दुसऱ्या?
या पिशीत अंडर पॅन्ट, बनेल.
हा का?
मग बाई, तुम्हाला दाखवू का?
म्हणजे हा? काय?
Under pant.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या.
हा.
दाजी.
हा?
ते बरं झालं अंडरपॅन्ट आणली. तुम्ही मागच्या टायमाला आले तेव्हा इसरून आले होते, 15 दिवस एकच घालेल होती ना.
अहो, एकच घातली एक दिवस तर तुला सांगतो मेवण्या बाई, तुम्ही काला पाहिला होत्या, मी तिथं बाथरूम मध्ये गेलो आणि ती आपग वल्ली होऊन गेली.
हा. हा. हा.
मग ना ती वल्ली झाली.
हा.
मग ती काढून टाकली.
हा का?
अहो, काढल्यावर असा पस्तावा झाला मला का बुवा, मी लगेच गाय गाय मोठी पॅन्ट घातली.
हा. हा.
अहो, चायनीतच गुतलं मेवण्या बाई.
हा.
अहो, मोठी पॅन्ट घातल्यावर चायनीतच गुतलं ना मावालं.
काय?
मावाला चायनीत गुतलं.
काय गुतलं?
अहो, बोट.
हा का?
अशी चाईन वाटतानी.
हा का?
हा, तुम्हाला काय वाटलं?
ते काय नाही, काय नाही, मला ते बोटच वाटलं, बोटच.
बोटच?
ते म्हणले दाजी थोडे बरसांडेले आपले.
हा.
ते बोट अटकलंच असेल चैनीत.
हा, असं राहत बाई ते.
हा.
मग बर मेवण्या बाई.
हा, पण तुम्हाला एक सांगू का दाजी?
बोल ना मेवण्या बाई.
या तुमचं असं येणं आहे ना, मला काही पटलं नाही बाई.
आता काय झालं माया ग? हा?
हा?
काय झालं?
अहो दाजी, या बा, तुमची बायको मरून गेली हे मला मान्य आहे.
हा.
माई बहीण मिली. हा.
हा, दोंडी.
हा, आता बाय आमचं गेलं आणि जग बुडालं, बरोबर आहे ना?
हा.
आता तुम्ही हे सारखं सारखं घरी येणं चांगलं वाटतं का, सांगा बरं?
मेवण्या बाई, म्हणजे तुमचं गेलं आणि जग बुडाला असं नका बोलू.
हा.
शेवट मी तुमचाच आहे, तुमची बहीण मला होती मेवण्या बाई. हा, आणि किती केलं तर मेवण्याचा जीव मेवणीवर किती राहतो हे तर माहिती आहे ना तुम्हाला? हा.
या बा दाजी, तुम्ही काय करा माहिती का, दुसरी बायको करून घ्या बाई. मला काही तुमचे चलिंत्र ठीक नाही दिसू राहिले. तुम्ही ना हल्ली लईच पांचट होत चालले आता.
मेवण्या बाई, तुम्हाला एक बोलू का?
हा.
जवळ तुम्ही ना तवर मी बायको करणार नाही.
हा. हो दाजी, काय बोलू राहिले तुम्ही? म्हणजे माझा काय संबंध येतो? मला नवरा आहे, पोर आहे, तुमचा आणि माझा काय संबंध?
बर का मेवण्या बाई, काय सांगायचं तुला?
हा.
जेव्हा धोंडीचं आणि माझं लग्न झालं, म्हणजे तुझ्या बहिणीचं, अहो, तिला जेव्हा मी पाहायला आलो ना, तेव्हा तूच मला पटली होती आणि तेव्हा पण तूच मला आवडती लई.
हा. हा.
हा का?
हा.
आपण आता दाजी, मा लग्न झालं ना हो. हा, तुम्ही काय उठले का सारखे चालले बॉम्बा मारीत मेवणीकडं? काय इडं काय तुम्हाला हे आहे काय खाऊ ठेवलाय काय?
अगं खाऊ नाही, किती केलं तर मेवना तुझा मोठा आहे, तो मेवणीलाच जीव लावील लहान या.
अ, दाजी, मला काही ते बाकीचं सांगू नका. पहिलं तुम्ही रस्ता धरा बरं घरचा. तुम्ही इडं काय आणि ते पहिलं तुमचं ते काय तो बाजा बाजा आहे तो पहिला गुंडाळा बरं. बरं आले तर आले, पार अंडर पॅन्डर कपडे असेल ते पहिला घरचा रस्ता धरा तुम्ही. हा.
अहो मेवण्या बाई, शेवट तुम्ही आमचे म्हणूनच आम्ही तुमच्या आलो ना.
नाही नाही, ते नका सांगू. म्हणजे तुम्ही काय मा परपंच उद्ध्वस्त करणार आहे का? हा हे बा, आता 15 दिवस झाले का दाजी आले आणि चांगले इड बसले, 15 दिवस खाल्लं पिलं, लोळले घोळले आणि काल नाही गेलं तर आज लगेच टपकले. हा.
मेवण्या बाई, एवढी नका चिडचिड करू. अहो लाडाचा मेवना आहे तुमचा.
नाही नाही, ते लाडबीड काय नाही आता. लाडकावर माणसाचे थोडे दिवस, पाहुणा माणूस 2 दिवसाचा, 4 दिवसाचा. तुम्ही जशी माई बहीण मिली तसे उठले का चालले, उठले का चालले, सारखे बाबा मारत त्या.
तुमचं बरोबर आहे, पाहुणा 2 दिवसाचा राहतो, ते काय मन लावेले ना एक पहिल्या दिवशी पाहुणा, दुसऱ्या दिवशी पाहुणा, तिसऱ्या दिवशी व्हाय लावना.
हा.
नाही का?
हा, मग तेच म्हणते मी.
मेवण्या बाई, तुम्हाला एक बोलू का?
तुम्ही लवणं होऊ नका आणि इकडं काही काम करू नका बाई. तुमच्या वाचून इकडं काय अटकेलं नाही, पण तुमचं हे येणं काय मला योग्य वाटत नाही. तुम्ही पहिलं घरचा रस्ता धरा दाजी, माशी डोकं नका लावू. माझा नवरा जर आला ना तर म्हणशील तो तो मेवना का आला चालला बाबा मारी सारखा उठला का येतो.
मेवण्या बाई, तुम्हाला फर्स्ट सांगू का?
हं? हा.
आता या बा, तुमची बहीण वारून वर्ष झालं.
हा.
बरोबर?
हा.
अगं मानिसता जीव असा तरफडू राहिला, पका असा जीव तुंबून गेला.
हा. तुंबून?
हा ना, नुसता गट्टाना झाला, गट्टाना.
काचा?
हा काचा?
हा.
अहो काय बोलत्या मेवण्या बाई तुम्ही, त्याचा त्याचा त्या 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 त्याचा मग ते थांबाना चड्डी मध्ये.
हा. त्याचा? हा.
हो.
ओ दाजी, तुम्ही काय टाकून बिकून आले काय?
हा?
काय बोलून राहिले कधीचे? हा.
या बा मेवण्या बाई, मेवना किती केला तर तुमचा आहे, तुम्हाला सांगल ना काय त्रास होतो ते.
नाही नाही, या असं पांचट गोष्टी मला सांगू नका बरं दाजी. तुम्ही ना पहिले इडून निघा, मला दरवाजा लावून घ्यायचा आहे.
मेवण्या बाई, हाड हाड करू नका.
एक तर काय माहितीये का, तुम्ही माय आहे दाजी, मला काही जास्त बोलता येत नाही. तुम्हाला जाय सुद्धा म्हणता येऊ नाही राहिलं का तर तुम्ही आपले आहे म्हणून. ते जाऊ दे दाजी. एक तर मानाले डोकं दुखू राहिले बाई, मला ना थोडा आराम करायचा आहे. बरं आले ना तुम्ही, घ्या इडे गपचूप झोपून. आणि अजिबात मी काही चहा पाणी वगैरे ठेवणार नाही तुम्हाला. मी चालली बाई घरामध्ये.
ओ मेवण्या बाई, बस हो.
नाही हो, बसा काय, मला आराम करायचा आहे तिकडं.
मेवण्या बाई ऐका.
काय ऐका?
अ तुमच्या घरात आलोय मी, तुम्हाला सोडून जाणार नाही कुठं. हं? पण मला आहे ना लई दिवस झाले आता हं? जीव असा.
मग आता आम्ही काय करायचं?
मेवण्या बाई, तुला नुसतं पाहिलं ना, काय सांगू.
काय?
हो, नुसता जीवाची अशी लाई लाई होती.
दाजी, तुमचं या असं मानावरीने पाहिलं ना बाई, मला असा कुत्रीच्या आवानी ठेसून काढील तो.
हं? हा का?
हा.
मेवण्या बाई, जाऊ द्या, एवढी काय हाड करू नका माझी.
हा.
मी ना इड झोपतो आणि तुम्ही मध्ये जाऊन झोपा बा.
हा. हं, बरं बरं.
पण राहू द्या मला इड.
बरं, राहा आजचे दिवस.
अहो, ती जर गेली नसती तर मी तुमच्या दारात नसतो आलो. दोंडी होती तर मी तुमच्या दारात असती तर तुमच्या दारात आलो नसतो. माई दोंडी रोज करून द्यायची रे, रोज करून द्यायची.
हो दाजी.
मी जवळ गेलो, कधी नाही म्हणली नाही.
हा.
ती लगेच म्हणायची, या, किती करा, किती करा, करू करू मा दम व्हायचा, पण दोंडीचा दम नव्हता होत मेवण्या बाई.
हा का?
नका हो हाडाहाड करू.
बरं दाजी, जाऊ द्या, नका रडू तुम्ही. ते तुम्ही रडले का कस तरी होतं बाई मला. ते कसं आता शेवटी काही झालं तरी तुम्ही दाजी आहे ना.
अहो, दोंडी गेल्यावर तर तुला दुःख नाही का? मला किती दुःख झालं.
आता आमची बहीण होती म्हणजे आम्हाला दुःख आहेच आहे दाजी.
आणि मग तुझ्यापेक्षा मला लई ना दुःख.
हा.
कुणी काही तंगडी टाक, आडवी कर, तडवी कर, तरी दोंडी नाही म्हणत नव्हती मेवण्या बाई.
हा का?
काय सांगावा तुम्हाला?
हा हा.
हं?
बर.
तुम्हाला बहिणीची दया येईना, मग मेवण्या कत पा.
बरं जाऊ द्या दाजी, नका बाई रडू. तुम्हाला असं रडताना पाहिलं का मग आमच्या परत पोटात उभे राहत्या बाई तुम्ही.
म्हणूनच येतो मी इकडं.
हा.
हा.
बरं असू द्या, असू द्या. तो मानावर आला आणि काही म्हणला तर मी सांगेल त्याला. जाऊ द्या आता, राहू द्या, 2-3 दिवस दाजींना आले तर.
दोन नाही, 2 महिने.
हा?
हं.
2 महिने का?
हा, जाऊ दे.
बरं बरं.
मग झोपू का इकडं?
बरं झोपा.
तुम्ही जा.
हा, मी जाते मध्ये. हा, रडू नका बरं का दाजी.
नाही, आता काला मेवणीच्या घरी आल्यावर दुःख दाटून येत का? मेवणी काय करून देते का काय?
हा.
काय चहा बी करून देते का असं वाटतं ना जीवाला.
हा हा, तर चहा ठेवते, थोडासा डुकला घेते आणि मग तुम्हाला तवर 4 वाजतेच मग चहा ठेवते.
हा, घे घे.
हा?
घे.
बरं बरं.
झोपतो मी.
हा, झोपा.
गेली काय मेवणी? हा, गेली वाटतं झोपाय बर का. आता आहे ना मेवणीला बराबर आहे ना असं बोलण्यात इतकं वठवितो का मेवणी तयारच करतो. हा, मेवणी का पाहिलं हो, नुसते अंगाला काटा येतो, काटा, शहारे उभे राहत्या. हा, आता वर्ष दीड वर्ष झालं लई तुंबलंय रे. हा, हा. आता आहे ना मेवणीच आहे ना असा काटा काढितो काय ना मेवणी वठवीतोच, मेवणीचं कामच करून जातो, तेव्हा मी मोकळा होईल आणि मग माझ्या घरी जाईल. हा, जातोच, पाहतोच मेवणीला जाऊन. थांब, झोपली जाऊन आता पाहतो जाऊन.
बाई, काय माहीत आजी लगे रडायला लागली बाई. मग काय करणार आता मी बी? इड मा लग्न व्हायले, पण जाऊ दे, मरू दे. झोपले दाजी तिकडे, झोपू दे. 4 वाजता उठले का त्यांना थोडा चहा ठेवील आणि गोड बोलून देईल कटून. घेते झोपून आता गडीभर. आई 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 ग, अरे बापरे.
झोपली वाटतं मेवणी बर का. आता आहे ना मागून जातो आणि ब्लँकेट मध्ये शिरतो, जे व्हायचं ते होईल, पाहू. आता आहे ना मेवणी पै आलो. अरे रे रे रे, वा वा वा. काय त्या मेवणीचं शरीर आहे बा. हं? हम्म. नो ब्यावत वाटत, पण जाऊ दे, जे व्हायचं ते होईल, घुसतोच. हा हा, सुम झोपा ते सुम. हम्म. आता बराबर काम होईल. का हो मेवण्या बाई?
दाजी.
हा?
काय हो?
काय हो डचकून उठल्या?
तुम्ही इकडे काय करू राहिले?
अगं मेवण्या बाई, काय करू राहिले माहितीये?
हा?
हं? अगं माझ्या भावना तुम्ही ओळखून घ्या.
हो दाजी.
हा?
हे काय पानचटपणा आहे? तुम्ही तर तिकडे बाहेर झोपले होते ना, आणि इकडे कुठं चालले बॉम्बा मारीत? लगेच माझ्या ब्लँकेट मध्ये काय घुसले? हा? दाजी.
तुम्हाला काही लाज लज्जा आबरू काही आहे का नाही? हा, खुशाल चालले इकडे बॉम्बा मारी तर ब्लँकेट मध्ये घुसले खुशाल. हा.
मेवण्या बाई, तिकडे झोपलो.
हा? हा.
पक्की थंडी वाजली.
हा का?
हा ना, मग आहे ना, मग तुमच्या ब्लँकेट मध्ये घुसलो मी.
म्हणजे तुम्हाला थंडी वाजल्यावर तुम्ही काय इकडे मा उभाला आले काय झोपायला?
अहो, तुमच्या याला लई ना गरमाई.
हा.
हो या.
हो दाजी.
हा?
या बा, तरी मी आहे ना ओळखलं होतं बाई, आल्या आल्या म्हणले दाजी काय आपला सुईचा राहिला नाही, दाजी आता पांचट झाला, बहीण वारून गेली, हा बाबाचं काही चलिंत्र चांगले दिसून नाही राहिले म्हणले. हा, गेले नाही तर लगेच आले ना बाबा मारी तुम्ही.
मेवण्या बाई, माझ्या भावना ओळखून घ्या.
काय भावना ओळखून घ्यायच्या तुमच्या?
अहो, जशी तुमची बहीण मिली ना, हं?
हा.
तसं मला आहे ना लई गताना झाला हो, काहीच भेटाना.
हो दाजी, म्हणजे तुम्ही काय तुमचा माज जिरवायला येडा आले काय?
अहो.
हा? एवढं हे होत आहे तर दुसरी बायको करून घ्या ना मग.
अहो, दुसऱ्या तर कोणी द्यायना.
देईना तर मग काही मा लग्न व्हायले म्हणजे का मा डोळा ठेवून राहिले का तुम्ही?
बा मेवण्या बाई, तुम्हाला आता आहे ना मी खरं सांगतो, ऐका.
हो दाजी.
हा?
या असे काय बसले इकडे एक तंगड इकडे एक तंगड पसरून आणि खुशाला हात ठेवून राहिले, इकडे कुठं उरावं चालले फार?
ऐका ना मेवण्या बाई, तुम्हाला मी ना माझ्या मनातलं सांगतो, ऐका तर खरी.
अहो पण तुम्ही हात कायला धरून राहिले माझा?
अहो, एवढ्या पाळीला तर ऐका ना मेवण्या बाई.
हा बोला.
अहो, काय तुमच्या त्या नवऱ्याचं घेऊन बसले, हं?
हा, मग?
हं, त्याला सोयीचं घर नाही घेता आलं, ये त्यांना भाड्याच्या घरात तुम्हाला ठेवलं. हं?
हा, मग काय झालं?
अहो, काय झालं?
या बा, गरीब का होईना माझा नवरा मला सुखी ठेवतोय ना, त्याच्यात मी खुश आहे दाजी. तुमची मस्त इस्टेट आहे मला माहिती आहे, पेटलं तर इजणार नाही, मग मला काही काडी लावायची तुमच्या इस्टेटीला का पेटवायचंय काय?
मेवण्या बाई ऐका, अहो तुम्ही इतक्या सुंदर आहे दिसायला, हं? आणि काय ते येड्याच्या मांग लागले हो. हं?
हा, मग काय करू?
ते एवढं एवढं आणि त्याचं तुम्हाला तर पुरतही नसल, मी तर म्हणतो.
हा. पुरत नसेल?
आणि मग शरीर तुमचं मोठं होत असेल आणि त्याचं छोटं होत असेल, तेव्हा तुम्हाला ते पुरत नसल.
काय? हो दाजी, तुम्ही काय आमचं काय इड पान उचकायला आले काय? हा, आमचं तर पुरं नाही तर ना पुरं, तुम्हाला काय करायचंय?
त्याच्या का काय पाहत्या, माक पा बर, हा मी किती सुंदर.
हा.
मग पा बर, हं?
हो.
एवढा सुंदर.
हा.
मेवण्या बाई, तुम्हाला शोभतो ना मी.
हा. हो दाजी.
हा?
बाया काय पानसट दाजी बाय, खुशाल डोळ्या मारून राहिले.
डोळा?
हा.
नाही नाही मेवण्या बाई, तुमच्या का असं पाहिलं का मला डोळाचा असा असा होतो.
हा? हा. हा का?
हा पक झाला हो.
आपाक झाला का?
मेवण्या बाई, तुलाही ना आता माझ्या सगळ्या मनातल्या गोष्टी तुला पुढं दाखवून देतो.
हा. काय तुमच्या मनात आहे हो?
या बा मेवण्या बाई, या बा तुम्हाला सांगतो.
हा.
तुझ्या नवऱ्याना जेवढं जीव लावलं नाही ना, तेवढं हा मेवना तुला जीव लावेल.
हा.
काय या येड्याला घेऊन बसली तू?
ओ दाजी, मानावर सारखं येडा येडा नका म्हणू बाई. तुम्ही पहिले उठा बरं. येडं काय मला येड लाडी गुडी लावून राहिले तुम्ही.
मेवण्या बाई, ऐका ना.
हा.
तुम्ही काय भाड्याच्या घरात राहते ना, तर मी स्वतः ना तुम्हाला बंगला बांधून देतो, तुला तुला.
हा. हा. बंगला?
हो, दोन मजली बंगला बांधतो.
हा.
तुझ्यासाठी तुझ्या नावावर सुद्धा करून देतो. आणि तुला अशी मस्त कारपिव गाडी तुला फिराया घेऊन, थार गाडी तुला फिराया घेऊन देतो.
हा. हा का?
अहो, थार गाडी सारखी तू अशी मस्त दिसती, तुला शोभल ती गाडी.
हा का?
मग.
अहो, बया दाजी.
हं? आणि तुला गळ्यामध्ये भारी भारी या बाय राणी हार.
हा. हा.
राणी हार म्हणू नको, निकलेस म्हणू नको, तू जे म्हणशील ते.
हा. हा का?
अगं, तुझ्या कमराला पट्टा सुद्धा मी सोन्याचा करेल, सोन्याचा.
हा का बया दाजी?
मग.
म्हणजे कंबरपट्टा सुद्धा सोन्याचा करशाल का?
करणार. तोड्या सुद्धा सोन्याच्या मेवण्या बाई.
हा का?
मेवणी अशी चमकली पाहिजे, चमा चमा चमा.
हा का?
हो बाई.
हा.
तुम्हाला एक सांगू का?
हा.
आणि माझं किती मोठं आहे तुम्हाला माहिती आहे ना?
काय?
हा?
काय मोठं आहे?
अव, एकूण हात घातला तर तिकडं निघतो, एवढं मोठं आहे मा.
काय पण?
राष्ट्राला.
हा बाई, तुम्ही हाय श्रीमंतच आहे बरं का दाजी. पण काय आता मा आई बापांनी या असं गळ्यात घालून दिलं मावाल्या हे फुटक्या नशिबाचं. हे भाड्याच्या घरात भाडं बरोबरच मी चालले मरून आता.
मग तो भाड्याच होता.
हा.
म्हणजे भाड्याच्या घरात राहतो, भाडं बरोबरच थाकला.
हा हा.
या बाय मेवण्या बाई, तुझ्या कानात सांगतो, इकडे ये.
हा. हा.
कानात.
हा.
या बाई, तुला माहितीये ना, माझी 500 एकर नुसती शेती आहे, शेती.
हा. हा. हा हा अहो, तुम्ही लय मोठे आहे दाजी.
हा? 200 एकर तुझ्या नावावर करीतो मेवण्या बाई.
हा हा का बया दाजी, म्हणजे तुम्ही हे खरं सांगू राहिले का सगळं?
मी खोट मेवणीसाठी करील का?
हा का?
मग.
200 एकर माय नाव करशाल का?
200 एकर तुझ्या नावावर, बंगला तुझ्या नावावर.
हा. हा?
हो.
बया, धरा पांघरायला घ्या. तुम्हाला माग थंडी वाजली होती ना दाजी?
हा, हा.
हा, धरा, गुरगाटून बसा.
हा.
बया, ते
मेवण्या बाई, पण तुला नुसतं तुझ्या मैत्रिणींनी जरी पाहिलं ना, हे बाय, आईला काय बाई म्हणशील, लक लका करती.
हा. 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 हा.
काय होत या शांती का म्हणशील.
हा.
पण काय भेटलं हिला का धन गावासलं काय नो.
हा हा.
असे चाट होती.
हा.
काय म्हणली?
ते 200 एकर म्हणलं जमीन ते माय नाव करशाल ना, आणि तुम्ही म्हणले बंगला बांधून देशाल ना.
मेवण्या बाई, केलं.
हा. हा.
केलं तो आहे नावावर, पण एक माझं एक काम आहे.
हा. हा.
या दाजीला फक्त तू खुश करशील ना?
खुश म्हणजे काय, म्हणजे काय करायचं दाजी?
ओळखून घे, मी नवरा बायको करते ना.
हा.
हा?
हा हा हा.
या बा.
हा.
हं? असं खुश करशील?
म्हणजे दाजी, म्हणजे तुम्हाला प्रेम पाहिजे माझ्याकडून?
प्रेम प्रेम कशी बोलली.
बया दाजी, आता तुम्ही माझ्यासाठी एवढं करू राहिले, पर बंगला बांधून देऊ राहिले, 200 एकर जमीन नाव करू राहिले आणि एवढं पार सोन्या नाण्याने मला मडू राहिले.
हं? काय दागदागिने करायचे ना, 20-30 लाख रुपये त्याच्यातच घालून टाकी तू.
हा. हा का?
मग.
अहो बया दाजी, आता तुम्ही माझ्यासाठी एवढं करणार आहे म्हणल्यावर मग मी दाजीला प्रेम देईलच ना. मी काय तुम्हाला असं नाराज ठेवणार आहे का दाजी? या बा दाजी, तुम्हाला सांगते, जाऊ द्या, गेली तर माय बहीण गेली तर मी आहे ना तुम्हाला.
मेवण्या बाई, आता आहे ना माई एकच अडचण आहे.
हा. हा.
आता मला फक्त आहे ना एकदा लावू दे.
हा.
म्हणजे करू दे एकदा.
हा का?
हा, मला तू खुश कर.
हा.
मी लगेच तुला सोन्या नाण्यात खुश करतो.
हा का?
हो.
बरं बरं भया दाजी, मग थोडं पटक्यान उरकून घेऊ, म्हणजे मग लगेच जाऊ आपण दागिने घ्यायला.
हं? लगेच चला जाऊ.
बरं बरं.
चाल, काढू का मग?
हा.
काढू?
काय?
हा?
काय काढू?
पॅन्ट.
पॅन्ट का?
हा मग.
पॅन्ट ते मध्ये गेल्यावर काढू ना.
असं करायचं का?
म्हणजे हे ब्लँकेट मध्ये गेलो का?
हा.
मग
नाही पॅन्ट म्हणते ना, शर्ट आणि टोपीचा काढू दे.
हा. बरं बरं, काढा काढा.
काढू ना?
हा.
आता मेवणी वठावली मेवण्याना. आहा.
काय म्हणले दाजी?
काही नाही, काही नाही, खुश करायची मेवणी असं.
हा, आता तुम्ही मला एवढे खुश करीता म्हणल्यावर तुम्हाला खुश करीलच ना हो मी.
जाऊ दे या बाय.
हा.
अशी तुई बहीण मिली.
हा.
हं? तू तर आहे ना मला. हं?
हा, मी तुम्हाला आता कधीच अंतर नाही देणार.
नाही ना?
तुम्हाला असं खुश ठेवील, असं खुश ठेवील दाजी. फक्त काय माहिती आहे का, तेवढा मा दुबळा परपंच आहे ना, तर तुम्ही असं अधून मधून आता बंगला झालं का गाडी, गाडी झालं का शेती, शेती झालं का ते <laughs> म्हणजे असं एक एक मला फक्त तुम्ही घेऊन देत जा.
हं.
तुम्हाला कधीच विसरणार नाही मी.
मेवण्या बाई.
हा.
अगं, तुझी बहीण मिली हे तेवढंही तुलाच आहे आता. त्या दोंडीचा विचार सोडून दिला, आता तुझाच विचार धरला.
हा, मी काय म्हणते दाजी, आणि जाऊ द्या मरू द्या, माय बहीण धोंडी गेली तर जाऊ द्या, आता नका तुम्ही दुसरं लग्न करू.
नाही नाही, आता तू आहे ना.
मी तुम्हाला रागाच्या भरात मागा काय बाय बोलले.
हा.
हा, म्हणले दुसरं लग्न करून घ्या, पण मला माहीतच नव्हतं माय दाजी एवढे चांगले आहे म्हणून.
आणि मग आता आहे ना, मी सांगल ना, मी जेव्हा करायला येईल तो सावधच राहायचं.
हा. हा. हा का?
दाजी आले का तो इकडं सावधच राहायचं.
हा. काला?
करायला.
हा हा, तुम्हाला फक्त तेवढंच पाहिजे ना अहो, सुख काय आता तुम्हाला, आता तुम्ही म्हणशाल बाबा बाबा बा काय माई मिळून ये, नुसतं नाव काढशाल मावाला.
हा, तेवढं सुख सुख. हा.
हा.
आता पहिलंय ना मेवण्या बाई, पहिली मला एक पप्पी द्या.
हा. हा का?
हा, द्या द्या. हो, हात नका ना घेऊ.
बरं, मी काय म्हणते दाजी, या ब्लँकेट मध्ये गेल्यावर घेऊ ना पप्पी.
हं? असं करायचं.
हा.
हा, चालेल चालेल, घे घे घे. धर. झोपा मेवण्या बाई.
हा हा, अहो, दाजी.
हं?
बया, एक तर तुम्ही ना लय दिवस झाले करेल नाही, जरा दमान बर का.
हा, दमानच करतो हं?
हा हा.
मेवण्या बाई.
हा.
आता काढू का पॅन?
बरं बरं, काढा काढा.
हं? काढू ना?
हा.
आ, मेवण्या बाई.
हा.
आता बिलगू.
हा हा.
बिलगू ना?
बया दाजी, आई आई ग. हा.
अगं, लई ना माझी येऊ राहिली.
बया.
थांब थांब थांब, आता गरीब.
दाजी, एवढं हालू नका बाई तुम्ही.
मेवण्या बाई, पण लई ऐक ना.
हा.
लई मजा आली, लई मजा आली.
तुम्ही तर मला जांबच करून टाकलं बाई पार.
हा, थांब, थोडं राहिलं, थांब.
हा का?
हम्म.
थोडं राहिलं.
हा.
हा दाजी.
हम्म. हा.
दाजी.
आ.
दाजी.
हम्म?
अहो, उठा ना आता.
उठतो बाई, कंबर जाम केलं तो.
हा का?
हम्म. लई खुश केलं.
बया दाजी.
हं?
पण बाई काही म्हणा, मानोरा काहीच नाही तुमच्या पुढं, तुम्ही लय डेंजर आहे.
हो, डेंजर म्हणजे तू विचार कर ना, हं? तुझी बहीण येणार तर गेली.
हा का?
मग.
म्हणजे तुम्ही एवढे त्रास देत होते का दाजी?
तरच काच कट्टाळी याला.
हा का?
म्हणून तर मेली.
हा का?
हम्म.
बया, म्हणजे तुमच्या करण्यापायी तिला मारलं काय तुम्ही?
नाही नाही, ती गेली तिच्या आजारपणानं.
आणि तुम्ही तर इतक्यात म्हणता यानेच गेली.
हा मग ये.
म्हणजे मला अशी त्रास देशाल का?
नाही व मेवण्या बाई, नाही काय.
हा, मग मला त्रास नका देऊ बरं का दाजी.
नाही ग, तुला लय खुश होईल ग.
हा का?
हम्म.
बरं.
आता तू मा वा सुरू झालं, पिल्लू झालं. हं?
हा का?
मा.
पण ते तुम्ही म्हणत होते ना ते गळ्यातलं ते.
हा, या बाय, लगेच जायचं. ऐक मेवण्या बाई.
हा.
आत्ताय ना कपडे घालू, हे काढून टाक आणि आत्ता लगेच आपण दुकानात जाऊ.
हा.
तुला भलाय लोलर घेतो घंटा.
ते गंठन ना?
हा, गलथन गलथन.
हा.
आणि कमरी पट्टा सोन्याचा.
हा हा.
तोंड्या सोन्याच्या.
हा.
नथनी सोन्याची.
हा.
आणि कानातले सगळं काय असल नसल ते.
हा का?
हा, लगेच चाल.
हो, एवढे पैसे लागतील दाजी.
जाऊ दे, 40 लाख रुपये तसे पडेले.
हा का?
हम्म.
मग निघायचं का लगेच?
लगेच.
हा?
मग?
बरं बरं, आणि ते तेवढं बंगल्याचं लक्षात ठेवा बरं का दाजी.
बंगला झाला.
हा ना.
अगं, तू मला खुश केलं तर मी का तुला करणार नाही?
हा.
चा.
बरं बरं.
चा.
ते तुमचं शर्ट घाला ना दाजी.
हा हा, घालतो घालतो लगेच.
बरं बरं. बया, काही म्हणा पण दाजी, तुमच्यासारखा माणूस अख्ख्या पंचक्रोशीत नाही. हा, ती टोपी घाला ना दाजी.
घालतो, पण दाजीच मोठं आहे ना?
हा.
मोठं आहे ना?
काय?
मन मन.
हा हा.
मेवणीसाठी मन मोठं नाही?
बया, लय मोठे दाजी. मी सांगते ना, असा दाजी कोणालाच नसल, असा माझ्या नशिबात आहे.
आणि मग मेवणे.
पटक्या.
चल.
चला दाजी, तुम्ही लय सुपर दिसू राहिले बाई.
मग?
असं आता काय सांगायचं, असं वाटतं तुमच्यावरून 17 म्हाताऱ्या उतरून टाकावा.
चल चल, तुला ये पहिलं करून घे.
हा हा.